तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पा बसेल होती मी गावाच्या वावरामध्ये, तर गहू पा किती भारी उगून आला आता. तर गुरुवारी हा गुरुवारी टाकला होता हा गहू आम्ही. तर आता पा किती मस्त उगला, अजून आठ दिवस बी नाही झाले त्याला पेरायला. तर आता एकदम भारी उगला तो, केवढाला झाला लगी. तर त्याला एकच पाणी भरेल आहे आम्ही, अजून पाणी बी नाही भरलं. तर आता नंतर भरणे त्याला, कारण की काय होतं ना मग हे जे गहू राहतो ना ते वाहून जातो त्याच्या ना. मग काय केलं आम्ही आता म्हणलं एकदा उगून आलो का मग त्याच्यानंतर असं पाणी भरू म्हणलं होतं. तर अजून लहान लहान आहे, अजून काही पाणी सोडणं नाही त्याला. तर आता असं उगलं का ते. तर असं मग ते काय होतं कितकाल हे पुढे चालल्या जातो गहू, मग त्याच्या यानं काय होतं मग वाहून जातो जास्त, ठिकोळे ठिकोळे पडते. तर पहा आता केवढा झाला गहू. तर आता एवढाला झाला गहू. तर मी असत होते कापूस, तर कापूस बी काही मोठा असला नाही, थोडासा कशी असला म्हणा. तर आता त्याचं चालू तिकडे वखर आणायचं काम. तर एकच वखर असला, कारण की त्याच्यामध्ये लसूण लावणं होतं मला त्याच्यामुळं. तर गहू आपला एकदम भारी उगला बरं काय, आठ दिवस बी झाले. सगळ्यात लवकर उगून येतो गहू म्हणल्यावर, तर लय लवकर उगून येतो. आठ दिवस बी नाही झाला त्याला की केवढा केवढा दिसू राहिला तो. तर मी एकच वखर कापूस असा, कारण की तिथं लावणं होतं, लसूण लावणं होतं तिथे, तर त्याच्या ना एकच वखर असला मग जास्त काही असला नाही. तर तिकडं ठिबकवर लावेले, तर ठिबकवरला काही अजून उगला नाही, कारण की तो लेटच झाला आता, चार पाच दिवसांनी लेट झाला. दरवर्षीपेक्षा आमचा गहू ह्या वर्षी लय लेट झाला, कारण की आम्ही लवकरच पेरत असतो. पण काय झालं मागून पाणी पडल्यानं लय अवकाळ होऊन गेली, मग त्याच्यामुळे काही आताडलं नाही आम्हाला ते. तर इथे टाकेल होती खराब मक्का, तर त्याच्यामध्ये पा किती डुकरानं उकरून काढली, काय न उकरलं काय माहिती, डुकरानंच उकरलं असं नाही पाहिलं. एवढं मोठं गड्डं खाऊन पाडणारी मग ते खराब त्या ठिकाणी उकरलं आता, ते पण किती उकरलं इथे. आता एवढं मोठं गड्डं पाडलं त्याच्यावर खराब मक्कावर. तर चांगलं काही हे केलं नाही, पण मग जी खराब होती ना तर त्याच्यावर पाडला आता गड्डं. तर आमच्या आईंमध्येच वावरामध्ये केवढं मोठं वारूळ उगून गेलं. तर आता ते तसं ना तसंच आहे, कारण की लय मोठं व्हायले ना ते, मग ते कसं काय पाडा आता. तर आमच्या वावरात काही वारूळ नव्हतं, पण मग आता झालं ते. तर भरपूर आता मक्का पेरली तेव्हा बी नव्हतं, पण मग आताच झालं. तुम्हाला दाखवते मी केवढं मोठं वारूळ आहे आता. तर इथून सण इकडे राहिले अजून पेरायचं.
ते दोघं जण तिकडं पूजन बाई हे उस दांडे जमा करत होते ते. म्हणजे या वर्षी काय झालं, जास्त पाणी असल्यामुळं जास्त धांडे धुंडे बिले पडले ते वावरामध्ये, खराब झाले जास्त मक्का. या पाय किती वारूळ आता. तेव्हा केवढा नळे पडले त्याच्यात. तर पहिले काही इथे वारूळ होतच नाही, पण मग आता कुठून आलं काय माहिती. केवढं मोठं झालं. पुरे वावरात वारूळ नव्हतं आमच्या, असं बांधारा गिंधाऱ्याला असं नाही एक अर्धा, पण मग इथे काही वारूळच नव्हतं. पण मग इथे बी वारूळ उगलं आता. ते काही काढलं नाही तुमच्या दाजीनं, तसं न तसंच पडेल ते. त्याच्यामध्ये एवढं एवढं नळे बाई, हे केवढाले नळे पाडेल त्याच्यामध्ये. तर तिथे वावरामध्ये मोठा साप भिंडो आमचा म्हणा, तसं काही नाही, ते सापाचंच असं नाही पाहिलं ते, कारण की मुंग्याचं कधी असतं तर मुंग्याचं एवढं राहतच नाही ना. मुंग्याचं बारीक बारीक राहते ते, आपलं हे बुसके राहते ना, हे बारीक बारीक राहते मुंग्याचे. पण मग हे त्याचंच असन बहुतेक. केवढं मोठं वारूळ पाडलं ते ना आता वावरामध्ये. तर आता काढायला बी जमून नाही राहिलं ते, एवढं मोठं झालं. तर आता लगे दिवस माळून गेला. तर एकूण सनी एक वखर मोडाचा राहिला होता आमचा, ते काही मोडणंच झालं नाही, आता मोडून घेणं लागलं, कारण की त्याचं कंस ना खाली पडू राहिले आता. ते या पा ते कंस तसे ना तशीच लगे अजिबात खराब झाली नाही. आणि जी मक्का मोडून टाकेल होती ना ती तर एकसारखी उगून आली आता. ते पा त्याच्यात कंस तशीच पडेल अशी उगेल उगेल. काय खडखड करू राहिलं का बंधारा. किती बिले मोठा बांधारा आहे ना, त्याच्यानं भेव वाटते इथे, कारण की त्या बांधाऱ्यात पुरे नळेच नळे पडून ठेवले, पुरा बांधारा पोकळी ठेवले. लय मोठा मोठा लय नळे त्याच्यामध्ये, जीव घाबरतो. काहीतरी वाजू राहिलं त्याच्यात. तर आता हे एवढा वखर राहिले तर ते कंच आलं काहीच नाही झालं, ते सोंगणं लागन आता. हा, कंच तसेच राहिले झालं, कारण की काय झालं आम्ही थोडं संध्याकाळच्या टायमाला हे करायला लागलो, त्याच्यामध्ये या वावर या पट्टीमधली मका मोडायला लागलो होतो. तर मग इकडे थोडी अडचण होती ना, हे बाप थोडी अडचण इथे. तर इथून तिथून पुरी या बांधाराला अडचणच अडचण आहे पुरीची पुरी. तर गवत बी कापलं होतं म्हणा त्याच्यामधलं, तर गवत बी कापलं अस तरी बी मग डबल उगलं ते. ह्या वर्षी पाणी जास्त होतं त्याच्यामुळं.
या वर्षी पाणी असल्यामुळं काय झालं, डबल गवत आलं त्याच्यावर. इथे एवढं गवत राहत नाही ना मग. तर आम्ही काय केलं, तर संध्याकाळच्या टायमाला मक्का मोडायला लागलो, तर मग हे वक्कर म्हणलं जाऊ दे संध्याकाळचा टाईम कुठे बंधाऱ्याकून घ्या, तर मग हे तसंच राहून गेला वक्कर मोडायचा. त्याच्यामध्ये खराब कणसं तसेच पडेल. आता हे काही उखललेच गेले नाही, तर आता उखल नाही ते खराब कणसं. ते बघ किती पडेल. या डाबामध्ये जास्त खराब झाले, तिकडे एवढे खराब नव्हते कणसं, पण मग इकडे जास्त खराब होईल आता. ते तिटोरच वखरलं ते अर्ध्या म्हणे, अजून बाकी वखराचं, कारण की टाईम झाला थोडा वखरायला लागायला. तर आता होईन दमन, मग काय करा. तर दांडे बी भरपूर खाली पडले त्याच्यामध्ये. या पट्टीमध्ये जास्त दांडे पडले, कारण की काय झालं, मका हे होईल होती ना, तर आता जिथे मोठे मोठे होते तेवढे उखलले आणि बाकीचे उखलाचे बाकी. आता काय झालं, ते दांडे जमा करत होते, चाला म्हणलं थोडेफार मी बी जमा करू लागते. पण मग काय झालं, आता दिवस तर माळून गेला, आता जाणं लागणच घरी. ते आमचं भुते केसाचं झाड केवढं मोठं झालं ते आता. पहिले एवढं सुकत बरं का ते, आता आता लय मोठं झालं. याला भुते केसाचं झाड म्हणते म्हणे. चांगलं राहतं म्हणते ते वावरात असलं तर, कारण की कोणी कोणी गाई म्हशीला तिचे खुटे बी टोकत्या, चांगलं राहत असतं ते झाड. तर आता भरपूर मोठं झालं ते. तर भरपूर हे पा केवढं झालं आता. तर भरपूर आमच्या इकडे पाहुणे बी ना भोपालचे ते येत्या, तर त्यानं बी त्याचं हे नेलं तर काय म्हणते त्याला, ते फाट हे झाड नेल, हे नेलं त्याचं काड्या नेलतं त्याच्या, कारण की चांगलं राहते म्हणे, आम्हाला बी नाही माहिती, पण मग चांगलं राहते म्हणे त्या. तर त्याच्या आहे ना त्यानं नेलं तर तेव्हा आम्हाला माहिती झालं तर चांगलं राहायचं म्हणे ते झाडाचे फाट्या कधी नेल्या तर. तर त्यानं नेलं ते, मग आम्ही तर काही घेत नाही, पण मग त्यानं नेलं तर त्याचं वरून सनी तोडून दिलं ते. तर आता झालं थोडं राहिलं म्हणा, तर इथं रस हाणला आता त्यानं. तर आता इकडे हरभरा टाकणे इकडे तर पडेल अजून, इकडं काही तयार झालंच नाही. तर आता इकडं पाय एवढं झालं, आता इकडं व्हायला एवढं तयार. तर चला आता लगी संध्याकाळ झाली, जाणं लागन घरी.